या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani_update अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये अडोतीस पॉईंट शून्य सात टक्के इतकं भरलेलं आहे आणि धरणामध्ये येणारी दौंडजवळची आवक आता अत्यंत कमी होऊन ती अठरा हजार पाचशे नऊ क्युसेक इतकीच राहिलेली आहे. तर पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा तेरा हजार आठशे पन्नास क्युसेक इतका आहे. खडकवासला धरणातून पाच हजार एकशे छत्तीस क्युसेकचा विसर्ग दुपारी तीन वाजल्यापासून सोडण्यात येत आहे. त्यामुळे थोडीशी बंड गार्डनची आवक वाढू शकते. दरम्यान उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा चौऱ्याऐंशी पॉईंट शून्य पाच टी एम सी इतका आहे, तर उपयुक्त पाणी हे वीस पॉईंट एकोणचाळीस टी एम सी इतकं आहे. धरण हे चांगल्या पद्धतीनं मागील चार पाच दिवसामध्ये वधारलेलं आहे.
दरम्यान नीरा नदीवरील वीर धरणामधून पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आलेला आहे. सकाळी तेरा हजार नऊशे अकरा क्युसेकनं पाणी सोडलं होतं. तो विसर्ग सायंकाळी सहा वाजता वाढवून तेवीस हजार सहाशे क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे. त्यामुळे नीरा आणि सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीची पाणी पातळी पुन्हा वाढणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.